शेतावर लावायला लावली आणि निंबाळकर साहेबांना किती वेळा लावली गेली, दारात उभा राहून मी साहेबांना शेतकऱ्याला.
कुठल्या पक्षात आलाय?
मी पक्ष नाही, सर्वसामान्य शेतकरी आहे. स्वतः माझा बावीस बावीस लाख रुपये बुडविले जाते.
असं आव्हान करतो माझं बोलत.
श्रीपाजी नाईक केंद्रीय मंत्री होते, त्यांनी लागणी करायला आम्हाला शेतकरी मेळावा घेतला आणि त्यांनी लागणी करायला आम्हाला प्रस्थान केलं आणि लागणी करायला लावल्या आणि त्यामुळं आम्ही लावल्यामुळं आम्ही वेळोवेळी आम्ही केंद्रीय मंत्र्याला भेटलो गोव्याला जाऊन, पण आमची काय दखल घेतली नाही त्यांनी. आणि लिंबाळकर साहेबाला भेटलो तिथं, ते लिंबाळकर साहेबाला म्हणले "बाबा, द्या ना तुम्ही आम्हाला बावीस लाख रुपये आहेत" म्हणल्यावर तुम्ही केंद्रीय मंत्र्यांना आम्हाला लागणी करायला प्रवर्तन केल्यामुळं आम्ही लागणी केलेली आहेत. कंपनीवर आम्ही विश्वास दिला नव्हता. केंद्रीय मंत्री त्यांचे ते मंत्री होते औषधी वनस्पती, त्याच्यामुळं आम्ही लागणी केली होती. आमचं काही पेमेंट केलं नाही, चेक दिलं पण खात्यावर पेमेंट जमा केलं नाही. मी काय राजकारणी नाही, सर्वसामान्य शेतकरी आहे. मी सुरलीचा संपतराव अनंता काळे, सुरली, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
म्हणजे मग मुद्दा उपस्थित करायचा होता, उत्तर घ्यायचं होतं का गोंधळ घालायचा होता, प्रश्न आहे.